यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ते म्हणजे काँग्रेसच्या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसलेले आहेत. महत्त्वाची आत्ताची बातमी समोर येते. काँग्रेसची बैठक सुरू होती, या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले. काँग्रेसच्या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसलेले आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही ऐरणीवर आहे आणि आता काँग्रेसची बैठक सुरू होती, या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसलेत. मराठा आरक्षणासंदर्भात वेळोवेळी मागण्या केल्या जात आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, काँग्रेसची बैठक पुण्यामध्ये सुरू आहे आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, मात्र मराठा आंदोलक त्या बैठकीमध्ये घुसल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. काँग्रेसचं जे आहे ते पश्चिम महाराष्ट्राची बैठक पुण्यामध्ये सुरू होते आणि या संपूर्ण ठिकाणी जे आहे ते मराठा आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत आतमध्ये शिरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या नाना पटोले या आंदोलकांशी बोलतायत.
जी
आपण जर हे थेट दृश्य पाहतोय, नाना पटोले यांच्यासोबत हे संपूर्ण मराठा आंदोलक जे आहेत ते त्यांची काँग्रेसची भूमिका जी आरक्षणासंदर्भात आहे ती स्पष्ट करा अशा प्रकारची मागणी जी आहे ती सध्याच्या घडीला करतायत.
जी जी
मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु अचानकपणे जे आहेत ते मराठा संपूर्ण आंदोलक या ठिकाणी.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.